Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दोन प्रकारच्या lassi बनवणार आहोत, आईस्क्रीम lassi आणि टुटी फ्रुटी lassi. त्यासाठी हे बघा, आपण हे घरगुती दही लावून घेतलं आहे. मी दूध चांगलं उकळवून घेतलं आणि विरजण लावून छान असं दही, हे बघा आपलं घरगुती दही आहे, असं छान घट्टसर दही तयार झालं. मी काल दही लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला त्याची मलाई काढून घ्यायची. आपल्याला मलाईदार lassi बनवायची की नाही, मग आपण ही दह्याची अशी छान ही जी वरची मलाई आहे ना, ही आपण काढून घेऊ. हे बघा, हे अशी मलाई आपण काढून घेऊ. हे बघा, ही आपण अशी छान वरची मलाई आपण ही सर्व काढून घेऊ. आपल्याला lassi मलाईदार करायची आहे की नाही. हे बघा, आपल्याला हवं तेवढं आपण हे दही आपण या एक दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं. बघा कसं छान घरगुती दही, बघा किती छान घट्टसर आहे. आता हे आपलं चांगलं असं छान मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. आणि हे दही काही जास्त आंबट नाही, ताजंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला साखर यात कमी लागेल. साखर आपण यात लागेल तशी घ्यायची. मी अर्धी वाटी टाकली, कारण आपलं जास्त काही दही आंबट नाही आहे, ताजं दही आहे. लागेल असं चांगलं आपण एकजीव करून घ्यायचं. या साखरच्या ऐवजी तुम्ही इथे पिठी साखर पण टाकू शकता, पण मग काय होतं, पिठी साखरेमुळे जास्त पाणी सुटतं, म्हणून आपण इथे या साखरेचा वापर केला आहे. आणि चांगलं आपण असं जेवढं तुम्ही फेटून घ्याल तेवढी तुमची lassi क्रीमीदार होणार छान. आणि याच्या साहाय्यानेच आपण करायचं. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण मिक्सरपेक्षा अशी हातानेच आपण केलेली ही lassi खूप छान लागते. हे बघा, आता चांगली साखर पण छान विरघळलेली आपली, आणि बघा कशी छान क्रीमी झाली बघा. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा कशी छान क्रीमी झाली.
हे बघा, आपण आपलं lassi थंडीच आहे, पण आपण एक क्यूब टाकून घेऊ याच्यामध्ये. आपली lassi घट्टसर तयार झाली बघा. आता आपण एका याच्यामध्ये आईस्क्रीम टाकून घेऊया. या झाली तयार आपली आईस्क्रीम वाली lassi. थोडेसं आपण त्यात ड्रायफ्रूट टाकून घेऊ. ही आपली आईस्क्रीमवाली lassi तयार झाली. आता ही टुटी फ्रुटीवाली. आता आपण यात क्रीम टाकून घेऊ. ते आपण क्रीम काढून ठेवलं की नाही थोडंसं क्रीमी lassi. आता त्यात थोडेसे टुटी फ्रुटी आणि थोडेसे ड्रायफ्रूट. ही आपली तयार झाली टुटी फ्रुटी lassi. बघा, आपली घरगुती झटपट होणारी, भरपूर प्रमाणात दह्यामध्ये कॅल्शियम आहे. अशी पटकन आपण घरी तयार केलेल्या दह्यापासून आईस्क्रीम टाकून केलेली ही lassi आणि ही टुटी फ्रुटी lassi. हे बघा, तयार झाली आपली recipe. माझी recipe तुम्हाला आवडली का बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशा माझ्या पद्धतीने बनवून बघा. Thank you.